नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बघा बागायतदार मित्रांनो, मी अत्यंत साधी सोपी सरळ एक ट्रिक आपणाला सांगतोय की आपल्या बागेत सूक्ष्मघड निर्मिती झालेली आहे किंवा नाही ही कशी ओळखावी. आपण स्वतः बागेत ती ओळखायची. झाली नसेल तर पुढं काय करायचं, झाली असेल तर काय करायचं, या दोन्ही विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, आपलेच बागायतदार कमी खर्चात त्यांचंही काम व्हायला पाहिजे. संवाद आवडला नक्की लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा की संवाद कसा वाटला आणि आपल्याला अजून कोणत्या विषयावर चर्चा करता येईल. बागायतदार बंधूंनो, सबकेनचा आपण पहिला शेंडा मारला, बगलफूट निघाली, बगलफुटीचा पुन्हा शेंडा मारला, आपलं सबकेन पूर्ण झालं. आपलं सबकेन पूर्ण झालं आणि त्यानंतर ज्या बगलफुटी निघतील त्या प्रत्येक बगलफुटीतून बागेत किमान साठ सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत बंच निघाले पाहिजे. बंच निघाले की हमखास ओळखायचं की बागेत आपल्या सूक्ष्मघड निर्मिती हंड्रेड पर्सेंट झालेली आहे. मी असं नाही म्हणणार की सूक्ष्मघड तिथं जर बंच नाहीत निघाले तर बाग फेल जाते असं म्हणणार नाही. असंही होतं कधी कधी, बंच नाहीत निघाले तरी सुद्धा बागेला माल चांगला येऊ शकतो. पण शुअरिटी शुअरिटी म्हणजे हमखास सूक्ष्मघड निर्मिती झाली की नाही बघायचं असेल तर बंच निघालेच पाहिजे. असे जर बंच निघाले तर आपल्याला पुढे जाऊन सुपर सबकेन करण्याची आवश्यकता नाही. सुपर सबकेन म्हणजे पहिला सहा पानावरती शेंडा, दुसरा सहा पानावरती शेंडा आणि तिसरा तीन ते चार पानावरती पुन्हा शेंडा. सुपर सबकेनला मात्र हंड्रेड पर्सेंट माल येतो. मग सध्या जे वातावरण चालू आहे, सध्या जे आवई आहे की सूक्ष्मघड निर्मिती होत्या का नाही कोणाठाव, होत्या का नाही कोणास ठाऊक, ह्या वातावरणात सूक्ष्मघड निर्मिती होण्याची शक्यता कमी. बरेच जण बरेच जण बोलतायत, चर्चा होताना दिसते. तर ही टेस्ट आपण आपल्या बागेत करून घ्या. बागेत खरड छाटणीला सबकेन दोन्ही पूर्ण झाल्यानंतर बंच निघाले, बंच एकदा तयार झाला की झालाच, तो बंच पुन्हा फुटून जातोय अशाला भाग नाही आहे. जे पाटडोळ्यातून जे बंच तयार झाले त्यातून ते बंच निघत असतील तर मुख्य डोळ्यात सूक्ष्मघड निर्मिती चांगली झाली असं त्याचा अर्थ आहे. बंच काडीतून खालून वरून वरून खाली पळत नसतात, ते एका जागेला स्थिर असतात. तिथंच त्याची आपल्याला पक्वता करून घ्यायची आहे, तिथूनच त्याला आपल्याला पण नंतर बाहेर सुद्धा काढायचं आहे गोडी छाटणीच्या वेळी.
त्यामुळं बागेत सुपर सबकेन करावं लागतंय किंवा नाही हे ओळखून आपण काम करायला पाहिजे. जर आपल्याला वर्षातून एकदा पीक आहे बागायतदार बंधूंनो, वर्षातून पीक एकदा आहे, फार तर पुढं जाऊन मान्सून लवकर लागला तर औषधाचे स्प्रे फक्त दोन चार वाढतील, एवढंच होईल, पण वर्ष फेल जाणार नाही. ह्यासाठी काय करा, जर दोन्ही छाट्या ह्या दोन्ही सबकेनमधून जर बंच आले तर सुपर सबकेन करू नका. सुपर सबकेन जर आपल्याला करावं लागत असेल, खाली बंच येत नसतील तर मात्र जरूर सबकेन सुपर सबकेन करा. हा संवाद कसा वाटला नक्की सांगा, लाईक जरूर करा, पांदेल परीक्षण करून घ्या, योग्य खतांच्या मात्रा द्या, मॅजिक स्प्रेचा वापर करा, फॉस्फरसच्या लेवल चांगल्या वाढवा, पी एस बी ड्रीपमधून द्या, वाढ रोधकांचा वापर मर्यादित करा, चांगल्या दर्जाचं युरॅसिल सिक्स बी वापरा. धन्यवाद.